काय भाऊजी टुचू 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 करताय? काल भावानं त्या कोपऱ्यात केला, आज तुम्ही ह्या कोपऱ्यात आला. अहो एका दिवसात पार पडायचं, तुम्ही दहा दिवस लावायला लागला. नाही नाही करायचं नाही वाटतं ह्या उन्हाळ्यात तर काम आता.
अगं गडी गेलं निघून त्याला मी तर काय करू?
आ बायको आडवा आल्यावनी करताय तुम्ही, काम केल्यावनी करताय.
हे तुझ्या अंगात नखरा मांडा
हा
हे पूजे सगळं घो घो आहे.
काय पूजेनं गोळा केला? तुम्ही भेताय ना तिला, नुसतं तेवढं काय लागत करताय आणि जाऊन घरात बसताय या. हा
काय करायचं
काल दिवसभर घरात शिरला की त्या जपला होता तिच्या घरात जाऊन. तुम्हाला नाही तिनं हाकलून लावलं तवा वा? चक्कर आली चक्कर आली म्हणलं का गप्प बसली की बायको.
पडे ना की घर पण पका पका.
बाबे काल त्या कोपऱ्यात डोबळा फाडून गेला इथं एवढाच बर का. हा, बसा म्हणलं ऊन खाली झाल्यावर खरं ते ऊन खाली झाल्यावर बी आलं नाही तर काहीच नाही ते काही. एवढा काय तरी खाली डबरं काढून मापाच तेवढंच गेलं. पड्याला ही लेवल अशी पूर्ण काढायची राहिली अजून.
अगं तकडे लेवर काढणे ना तर ती डासळ वरचं घर आपलं.
आव पण इथं काढलं हे महाग नाही का तिकडं तुमच्याकडं?
हा ही बाजू राहिली अशी
तेवढे चार दगड काढताय, दोघं बी येताय आणि जाताय माघारी. आबा आम्हाला येत असतं मला म्हणजे मग मी कावाच पाडलं असतं की. ती म्हणत नाही ते गड्याची काम गड्यानीच करू झाली ती. आणि आमचं गडी तिला भेटते ती या, हे काय कारण नाही ऊन पडलं आणि हे झालं नुसतं कारण आहे ह्याचं. ती आली त्यांना त्यांना केलं का जाते ती घरात जाऊन बसते ती. एक बसतय शिरात जाऊन पलगाव पसारतय, एक बस पसारतय कट्ट्यावर.
निघतोय मग मला सुद्धा होईल.
निघाय काय झालं?
मी कधी असं
ती गाडीच होतं की ते काय लय तारवाड होतं तुमच्याशी, ताकदीनं कमी होतं ती प- पाडाय बोलवलेलं.
अगं मी कधी घर पाड
हा हाडकुडं झाड होतं त्यांनी आपुट घर ढासाळलं दोघांनीच.
अगं मला कधी घर पाडायची सवय नाही का.
हा त्यांना रोज घरच पाडत चालले का ती लोकांची काम हाती पडेल ती करावा माणसानं.
दगड मोठा होई बघ कसं दगड
एका ठोक्यात ताकदी बघाय गेलं तर तुमच्या एका ठोक्यात पडावा तर तुम्ही त्याला टुचू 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 करता या.
त्याला दूध प्यावं लागते म्हशीचं, तुम्ही दूध विकताय.
एक तर या खावा की तापून ठेवलंय बघुल्या त्याचं नासून चाललं संध्याकाळपत्र उन्हानं. ऐकताय तुम्ही आता तुमच्या हातानं सारं चालू आहे या. आणा तुम्ही बी बायको आणि माझ्यावरच बायको तकडून माझ्यावर बोट धावती, तुम्ही दावा माझ्यावर बोट. आता तेवढंच राहिलं होतं.
हो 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 पाया येईल पोरा.
तत्ता गेला पाडाय उकराय गेला का तत्ता आली बायको का तत्न मी सरला माघारी.
काय पाया काढायला आडवी ते पायाचं बसली तर काय करा
पायातच बसती या. हे एवढा उच्च आहे अजून ह्याला अजून तरी नाही म्हणलं तर एवढं जा- दोन्ही ते तरी अजून खाली ह्याचं काढावं लागतं.
पाया काढलं तर जागेला बसली.
म्हणजे एक एक दगड तर पाडावं लागतं, एक एक दोन दोन दगड.
एक थर काढ लागते इकडे दोन थर आणि इकडला ह्या तुझ्या पायापासून एक दोन थर काढा.
ऊन लागलं म्हणून पुन्हा एकदा घरात जायचं. टोप्या काय इकडे त्या टोपीचं तर पडले की तिथं ब- पलंगावर. पोरान टोपी आणणार आहे आबाची, आणा टोपी. पप्पा जाऊन झोपला आता फिंद्या घालून आता येणार तर आबा बी जायला आलेला कामाला. आता ती बाई मग हसू कराय मोकळीच आहे या. कसं काय ह्यांना काम होईना ती म्हणे लगेचच. आणि तेवढंच तिला पाहिजे, ह्यांना काम होऊन ती ही बसावती ही अशीच उघड्यावर राहती. कशी फजिता लावली म्हणती या.
फजिती बघाय मोकळी आहे ना जाऊ माझी. त्यात मोठी मोठी दोन चार दगड आहेत ती मी काढते एवढी बाहेर. ही पाडा तरी डासरा तरी मी दगड माग काढ काढल तरी ह्याची.
थांबा.
मला पाडा येत असतं म्हणजे मग तुम्हाला कशाला पाडा म्हणली असती. गड्यासने बी एक दिवस अजून या म्हणलं जाईना तर का दोन रुपये पर गडी बी गेलं ते आलंच नाही तर आजारीच पडलो म्हणायला लागली. आता काय त्यांच्या मोर पैसा आपण दिला तरी त्यांचं का कष्ट नसलं करायची ही म्हणजे कशाला येते ती. आणि ही बिचारी त्यांना सारखीच आधीच दोन दिवस उसू पिसू आणला होता. त्यांचं म्हणणं ह्यांचं ऐकून घ्यायला त्यांच्या बायांचं भांडणं ऐकाय कशाला जायचं म्हणली असते ती. बराबर आहे या. जे येईल त्याला तशीच करते तुमची बायको. आणि तुम्ही काहीच बोलत नाही कुणालाच.
बघ हो बघ बघ हो बघ म्हणजे जमत नाही.
आ
कसा कसा तो काढला केवढा मोठा भाऊ
जमतंय सगळं वापर करायचं नाही तुम्हाला, सगळं जमतंय पण करायचं नाही या.
काय. अगं आज ही व्यवस्थित एकटाच करणार ना गडी होती
कवाच्या नंतर नवऱ्याला म्हणते चला की अहो मी दगड काढते तुम्ही द्या ती ठोकून पारण नाही टिकावाना ठोका मापाचं काढा कुठं खून केले त्या गौंड्यान तिथवर. तर नाही नाही त्यांना बी ती बाई ती अगं आडवीन तीच कर बसायचंय. तो तो गेलं का माघारी मा माणसाला जाही करते ना. अरे तुम्ही येताय पाच मिनिटं ती लगेच केलं का लगेच जाताय घरात. हे तर का दोन तीन दिवस झाला आता मिस्तर नाही दोन दिवस झालं तर ही पाडून झालं असतं ही. हा गौंडी सुद्धा का झाला नाही म्हणतोय तुम्ही केलं नाही ती आधीच कशाला तिथं येऊ म्हणतोय. पाया काढला नाही म्हणतोय आखून दिलाय त्याचा. काय करायचं आणि काय नाही. ती नव खरं मेन माझी नवराची तसल्या थरसा आलं म्हणजे लय तावाला येतं तर नाही म्हणजे मग गार होत येतं. त्यांच्या कामालाच हात लावायचा नाही पुण्यांदा. का बरं टोपी किती द्यायला आणि माघारी गेलीस?
नाही आता अनेक टूप म्हणला का
हितवर आलती द्यायला आणि माघारी गेली पुण्यांदा का?
ती बिहरी तुला
मला भीती बी तवा मला ते जाव बी ना माझी नी लय एवढी लेकरं भेटते ती तवा. त्या जावाला सगळे भिवून राहायला लागले ती. तिचा नवरा सदिक भ्यायला लागला जावला.
मी भिजतो बी
हा बेतोय बी आवाज दिसतंय स्पष्ट स्पष्ट दिसतंय आम्हाला. बेताय का काय करताय तुम्ही? बोलत नाही माघारी शब्द करून तिला तुम्ही बेतुमी म्हणताय. चेहऱ्यावर सरळ सरळ भ्या दिसतंय तुमच्या. द्या की टोपी तसं काय एकूण एकाला मागं मोहर बघताय तुम्ही? आ कुठं चालले तू मग उन्हात काय आता?
हा ना
एकाला टोपी द्या बोलू का सारी लट्ट्यामुळे मागं आला या.
बघ कसं असायचं बघ आता. मग तिथे काम करत नाही काम करत नाही बघा कसं काय.
डासायचंय मग सगळं. इथनं इथनं शाज लावा, इथवर पाडलंय ह्याच्या बापानं. कोळसा कुठं वाढला इथं बघा, कोळसा वाढलाय म्हणतो ते काल.
कोळसा वाढलाय बघ आता, कोळसा वाढलाय तर ओकेच करतो आता. ताकद लावू ताकद. बघ नुसती पूजा पूजे बघ आता घर डासाळ.
हा नसल्यावरच ती इथं नसली का नाही पूजे पूजा करता. कूलर लावून पसरली घरात ती, तिला बाहेरचं बोललेलं काय कळत नाही आता, ऐकायचं नाही येत नाही.
हा बघ डासाळ पूजा आता नुसती.
कोपरा पाड ना का कोपरा, पुन्हा अजून त्यांना कोपरा बांधायला लागतेल.
कुठलं कोपर?
कोपराच पाडला की तुम्ही त्यातला
अगं पण लेवलचा पडला, लेवलचा.
लेवलचा पाडला का कसा पाडला बघू त्या.
इथं कोळशीची खून आहे, कोळशी खूनपासून पडलाय. अहो इथं कोळशीची अशीच खून आहे ते तुला झालं घेऊ घेऊ दगड एक नंबर आहे.
बघा त्यात किती वाळवे शिरले, कसलं आहे ते काळ.
अरे वाळवीच नाही ही, घोरपडीने करट केले घोरपडीनं.
हं
ही भर याचाय पाहिजे आता.
हे सारं इचून काढायचं नाही तर पुन्हा अजून द्या म्हणे गौंडी आणून भर. हे सगळं भरबीर काढून त्याला हाताखाली मोकळं ठेवावं लागतं, तेव्हा ती कना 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 बांधकाम उचलून घेते ती.
मग काय
नाहीतर आपण लावलं चार दिवस ती लावायची दहा दिवस, याचा समजा दिवस निघून जायचं, उघड्याच राहायचं पाळी यायची. तर तबी वर तिला तंडू तंडू घर बांधलं आणि झाला आणि मारा का आलो इकडे, चारा संपला तिथला तोवर.
हा हा वा वा आग पडची.
बाहेर ना जे नुसतं असं शिमेट लावलं या, ह्यात सगळी मातीच आहे बघा. पाडू नका म्हणती माझी जाऊ. काही सगळी मातीच आहे बघा, हे काय दिसली का सगळी माती आहे या. त्या पडायला कोपऱ्यात तर तुम्हाला सांगते किती निघलं ही नुसती मुंगळ्याचीच घर हो का. अजून बुळकाय तुम्हाला दाखवती सगळी. जाऊ माझी म्हणती पाडायचं नाही, हायातच राहायचं आणि हिनं जाऊ चांगल्या ह्याच्यात राहायचं वी. हा हे का ही दिसली का ही बुळक? हे का ही मुंगळ्याचीच घर आहे ती. हो का हे का ही कशी पडली ती, हो का हे का ही बुळक, हे का सगळं ही आहे मुंगळ्याची घर. हो काय कशी आहे ती बुळक? हिच्या मनानं काय ह्या चुकाट्याच्या घरात आम्ही राहायचं आणि तिनं चांगल्यात राहायचं. आणि ह्यात आम्हाला काय बरं वाईट तर झालं तर झालं, तिला खुशीच आहे उलट चांगली, आनंदानं ती मिरवाय मोकळी. जावाला कसं झालं, दिराला कसं झालं, नवऱ्याला. खरं मेन म्हणजे मला हिचं एक आगंद वाटतं, हिला कशी कुणाची म्हणून काळजी नाही. आमची जळू द्या, आम्ही जादा डबऱ्यात मरू द्या, तिला स्वतःच्या नवऱ्याची सकट काळजी नाही. हा नवरा बी काय करायला गेला का फटकार घालून सकाळी मध्येच आडवी बसली तर. बघायचं तुम्ही यांचं कसं कसं चाललंय, काय काय चाललंय चुलीमोर बसून. बरं जाऊ द्या म्हणलं, कुठे हिच्या तोंडाला लागत बसावा. ती दोघाच लागलं ना आपण तोंडाला लागलं का ती लय फेफारत, लय तिला वाटतं लय आपल्याला भाव देते ती काय की.